सातपूरच्या श्रमिक नगर परिसरातील गाड्यांच्या तोडफोड झालेल्या घटनास्थळी नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, कल्पेश कांडेकर, विलास गायकवाड आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट दिली. याप्रसंगी सातपूर पोलिसांनी या तोडफोड प्रकरणातील टवाळखोरांना ताब्यात घेतले असले तरी या टवाळखोरांसह त्यांच्या मागे असणाऱ्या पुढाकारांवरही कारवाई करावी, अशी अपेक्षा माजी महापौर दशरथ पाटील यांनी व्यक्त केली.
श्रमिक नगर, गंगासागर, शिवाजीनगर, ध्रुवनगर हा जो परिसर आहे हा 10-15 वर्षाखाली दहशतीखाली आहे. आणि या ठिकाणी गाड्यांच्या आता समजा महादेव मंदिराच्या समोर पंडित काकड यांचा आयशर या गाड्या फोडल्या मागच्या काही दिवसात. आज या ठिकाणी जो आपला भगवान विश्वकर्मा उद्यान आहे, म्हणजे फाशीच्या डोंगराची उत्तर बाजू आणि गंगा सागर आणि कडे पठार हा बी छोट्या डोंगराची खालची बाजू आणि निवडणूक काळामध्ये शिवाजीनगरचा विठाई चौक आणि धर्माजी कॉलनी, म्हणजे याच कोपऱ्यामध्ये काय रावण जन्माला आलाय का कायम 10-15 वर्षापासून गाडीच्या काचा फोड, लोकांवर रस्त्यावर आडो, कार्बन नाक्यावर लूटकर, हा जो प्रकार आहे, मी आता सातपूर पोलीस त्यांचे PI त्यांच्याशी बोललेलो आहे आणि रात्री त्यांनी देखील तात्काळ येऊन या ठिकाणी पाहणी करून तसं आता त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या गाड्या फोडल्या आहेत त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे. त्यांचे जाब जबाब घेऊन गुन्हा दाखल करण्याच्या दृष्टीने ते पावलं उचलतील. परंतु गेल्या 10-15 वर्षापासून याला फक्त जबाबदारी नागरिकांची असं नाहीये. जे जे लोक निवडून गेले ते काय भंडारा द्यायला गेले का? भंडारा द्या आणि लोकांना जमवा, भंडारा द्या आणि लोकांना जमवा, रस्त्यावर होल्डिंग लावा आणि गुंडेगिरी करा. ही पहिली पोलीस विभागाने मोडीत काढा. तुम्हाला माझं पूर्णपणे सपोर्ट आहे, ताकद आहे, कारण कायदा व्यवस्थेला नागरिकांचं देखील बळ लागतं. त्यांनी आजचाच एक 15-20 दिवसापूर्वी प्रेम पाटील कांडेकर, नगरसेविका दिनकर कांडेकर यांनी एक त्या ठिकाणी संवाद देखील घेतला आणि पोलिसांनी देखील सांगितलं असे काही घडत असेल तत्काळ आमच्याशी बोला. हा गायकवाड होता त्याच्यामध्ये. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, यापुढे गस्त वाढवल्या जाईल. चौकामध्ये देखील सहसा तरुणांनी उभं राहू नका. पोलीस आता आम्ही सांगितलंय, जिथे तुम्हाला उघड्यावरती दारू पिणारे दिसतील ठोका, कारण की ठोकल्याशिवाय सुधारणार नाही. कारण ते दारू पिणारे करतात का तो राजकीय एखादा माजी गुंड आहे तो करतोय आणि तो सुपाऱ्या देऊन हे करतोय की काय, हे देखील तपास करणं गरजेचं आहे. याच्या मागं राजकीय जरी कुणी गुंड असेल त्याची देखील मिरवणूक काढा आणि त्याची जिरवा, कारण राजकीय ताकद इथे आम्हाला गुंडगिरीची चालणार नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. यापुढे पोलिसांनी देखील काही कोणाच्या राजकीय दबावाला काळजी करू नका. गेलं ते हाकलून दिले, त्यामुळे आता तुम्ही सरळ सरळ दंडा उगारा आणि या ठिकाणी कायदा व्यवस्था सांभाळा, ही माझी पोलीस खात्याला सूचना आहे. आणि तसं त्यांनी दखल घेण्याचं काम सुरुवात केलेली आहे. हे जातील, तक्रार नोंदवतील, पुढे काय अडचण आली तर पुन्हा संपर्क करा, अशी या ठिकाणी माझी सूचना आहे. पण हे जे गोरगरिबांचं नुकसान झालेले आहे, कामगार वस्ती, श्रीमंत लोक नाही आहे, परंतु जी काही सामाजिक कार्यकर्ता त्यांच्याच गाड्या का तोडल्या जातात हा देखील संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून भीतीपोटी कुणी महापालिकेची निवडणूक ठेवून दहशत माजवती की काय, याची देखील चौकशी होणं पोलिसांकडनं आवश्यकता आहे, अपेक्षा आहे.
दरम्यान श्रमिकनगर परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने सातपूर पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. या प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्याकडे संबंधित टवाळखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली.